नमस्कार. 17 नोव्हेंबरची फैजपूर शहरात संपन्न झालेली या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ वंचितचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांच्या सभेची विशेष बातमी. रावेर विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शामिबाताई पाटील या उमेदवारी करीत आहे. त्यांच्या प्रचारार्थ फैजपूर शहरात वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांची जाहीर सभा संपन्न झाली. बघूया या सभेमध्ये ते काय म्हणाले.
ही निवडणूक एकंदरीत अटीतटीची होत चालली आहे अशी परिस्थिती आहे. एका बाजूला ओबीसीचं आरक्षण संपवण्यात येत आहे, त्याचा लढा आणि त्याची चर्चा आपल्याला इतर कुठलाही पक्ष त्या ठिकाणी करताना देत नाहीये, दिसत नाही, जसं जणू काही घडलंच नाही. मी इथल्या सगळ्या तमाम ओबीसींना सांगू इच्छितो की लोकसभेच्या घोषणे अगोदर एक 15 दिवसा अगोदर सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय असा म्हणतोय की महाराष्ट्र शासनाने स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका घ्याव्यात, पण घेत असताना ओबीसीला आरक्षण राहणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलं की सरसकट 27% आरक्षण देणं हे गैर आहे. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या ज्या सगळ्या स्वायत्त संस्था आहेत, या सगळ्या स्वायत्त संस्थांमध्ये 27% आरक्षण आहे का, त्यांची तेवढी लोकसंख्या आहे का, हे कोणी तपासलं? आकडेवारी नसल्यामुळे आम्ही असताना हे इलेक्शन आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देतो आहोत आणि उद्या केव्हा या निवडणुका होतील तर या निवडणुका ओबीसीच्या आरक्षणाच्या बिना होतील हे आपण असताना लक्षात घ्या. हे जसे एका बाजूला कोर्टाने दिलेला निर्णय, एक दुसरी ताणती तलवार आहे हे आपण असताना लक्षात घ्या. ओबीसीच्या मानेवर विधानसभेच्या निवडणुका संपतील. विधानसभेच्या निवडणुका संपल्या की नवीन सभागृह गठीत होईल आणि नवीन सभागृह गठीत झालं की पुन्हा तिथे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा आधार घेत ओबीसीची जनगणना झाली पाहिजे म्हणून ठराव मांडला जाईल. तो ठराव मांडताना तो ठराव मांडताना तिथे अजून एक ठराव मांडला जाईल, तो म्हणजे सुप्रीम कोर्टाने ओबीसीचं स्थानिक स्वराज्याचं आरक्षण थांबवलं आहे, याचं कारण की टक्केवारी किती आहे याची माहिती नाही. आणि म्हणून ही विधानसभा सुद्धा उद्या शिक्षण क्षेत्रामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये ओबीसीचं टक्केवारी किती आहे हे माहीत नसल्यामुळे हे सभागृह ओबीसीच्या आरक्षणाला स्थगन देत आहे. एकदा टक्केवारी आली की पुन्हा आपण असताना सुरुवात. आपण बघत असाल की ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दाखल करून सांगितलं की आम्ही जात न्याय जनगणना घेऊ शकत नाही, जात न्याय जनगणना आम्ही घेणार नाही म्हणून सांगण्यात आलं. ॲफिडेव्हिट मार्फत सुप्रीम कोर्टात सांगण्यात. काँग्रेसवाले सभेमध्ये म्हणतात नाही आम्ही घेऊ. अरे पण ज्या राज्यांमध्ये तुमचं सरकार आहे त्या राज्यांमध्ये तरी ओबीसीची जनगणना सुरुवात करा. बिहारमध्ये जसं नितीश कुमारनी घेतली आणि ओबीसीची एवढी जनगणना सांगितली, तशा पद्धतीने काँग्रेसवाले का त्या ठिकाणी करत नाही? मी त्या तमाम ओबीसीना असताना आवाहन करतोय, तमाम ओबीसीना इथे असताना आवाहन करतोय की काँग्रेस तुमच्या बाजूने नाहीये, भारतीय जनता पक्ष सुद्धा तुमच्या बाजूने नाहीये. आता त्यांचा नवा स्लोगन चालू आहे, बटेंगे तो कटेंगे. तुम्ही जर आरक्षणाला वाचवलं असतं, भारतीय जनता पक्षाने आरक्षण वाचवलं असतं तर ओबीसीना वेगळा मार्ग काढण्याची गरज नाही. आज ओबीसीना धमकवल्या जाते. काय धमकवल्या जाते? तुम्ही वेगळा मार्ग काढलात तर तुम्हाला कापल्याशिवाय राहणार नाही. अरे बाबा, कोण कापणार? हिंदीमध्ये स्लोगन दिलं म्हणजे मुसलमान कापणार असा त्याचा अंदाज त्या ठिकाणी केला जातो. आणि म्हणून माझं ओबीसीला आव्हान आहे, आरक्षणामध्ये घरामध्ये तलाठी आला की नाही, आरक्षणामध्ये घरामध्ये असणारा कारकून आला की नाही, आरक्षणामुळे आपल्या घरामध्ये अधिकारी आला की नाही, डॉक्टर आला की नाही, इंजिनियर आला की नाही, याचा असताना विचार करा. 90च्या अगोदर असताना आपल्या घरामध्ये तलाठी होता, ग्रामसेवक होता, शिक्षक होता का? नाही. बीपी सिंगाने 90 साली ओबीसीना आरक्षण दिलं आणि त्याच्यानंतर दरवाजे उघडले, अशी असणारी परिस्थिती आहे. हे दरवाजे आपल्याला उघडेच ठेवायचे असते, हे दरवाजे आपल्याला उघडे ठेवायचे असतील तर या ठिकाणी शमीभाताई पाटील आणि ब्राह्मणे यांना मतदान दिल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, हे असताना लक्षात घ्या. बघा, उद्या हे दोन्ही उमेदवार निवडून गेले तर विधानसभेमध्ये ठणकावून सांगते की जनगणना घ्या, आमची हरकत नाही, पण हा जो स्थगन प्रस्तावाचा ठराव आहे त्याला आमचा असणारा पूर्ण विरोध आहे. लढाई ही रस्त्यावरची नाही, लढाई ही रस्त्यावरची नाही आहे, तर लढाई ही विधानसभेतली आहे हे आपण असताना लक्षात. लढाई विधानसभेतली आहे म्हणून ओबीसीने या दोन्ही उमेदवारांच्या बाजूने मतदान द्यावं असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. हीच परिस्थिती इथल्या ST आणि SC ची आलेली आहे. SC आणि ST ची परिस्थिती आलेली आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की वर्गीकरण करा आणि वर्गीकरणाबरोबरच क्रीमी लेअर लागू करा. क्रीमी लेअरची व्याख्या करताना त्यांनी काय व्याख्या केली, तर त्यांनी असं सांगितलं की एक कुटुंब आहे, या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने लाभ घेतला, या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीने लाभ घेतला तर ते सगळं कुटुंब क्रीमी लेअरच्या कॅटेगरीमध्ये जातं आणि क्रीमी लेअरच्या कॅटेगरीमध्ये गेल्यानंतर त्याला यापुढे आरक्षण मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती. मित्रो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भांडून आरक्षण मिळवलं. एकेकाळी तर त्यांनी असताना आपला राजीनामा दिला, ते म्हणजे ड्राफ्टिंग कमिटीचा मी राजीनामा देतो, तुम्ही तुमची घटना करा, तुम्ही तुमची घटना करा, मला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. घटनाकार कोणी लिहिणारा नव्हता म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं तुम्हीच लिहा आणि आरक्षण हे आम्ही असताना मान्य करू. आणि आरक्षण बाबासाहेबांनी आणलं का? तर आज मेडिकलच्या क्षेत्रामध्ये, इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात, नोकरीच्या क्षेत्रामध्ये, कारखानदारीच्या क्षेत्रामध्ये असेल तर आपलं ताट वेगळं आहे हे लक्षात. आपलं ताट हे वेगळं आहे, ट्रायबलचं वेगळं आहे, SCचं वेगळं आहे आणि आपलं ताट वेगळं असल्यामुळे आज आपण ताट मानेने जगू शकतो, मानाने जगू शकतो, सन्मानाने जगू शकतो अशी असणारी परिस्थिती.
मित्रो, आता हे ताटच संपवलं जाते. संपवणारे कोण आहे? भारतीय जनता पक्ष आहे, हे तर मला माहित मान्य आहे, पण काँग्रेसवाले त्याच्यामध्ये लागले. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आम्ही लागू करू म्हणून त्या ठिकाणी सांगतात. आता SC आणि STचा ताटच नसेल तर त्याचा विकास होणार आहे का? त्याचा विकास होणार आहे का? आपल्याला आपला विकास साधायचा असेल तर आपल्याला बाबासाहेब जसं म्हणाले होते, बाबासाहेब जसं म्हणाले होते की आपल्याला असणारी आपली वेगळी झोपडी ही उभी करावी लागेल आणि गॅस सिलेंडरला मतदान देऊन ती आपल्याला उभी करावी लागणार. त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. इथल्या तमाम SC ST वाल्यांना आणि OBC वाल्यांना असं आव्हान, आरक्षण हा माना सन्मानाचा भाग. उद्या हे आरक्षण संपलं तर मान सन्मान गेला. एखाद्या माणसाच्या शरीरातून हृदय काढून घेतलं तर काय होतं? काय होतं? मरतो. 100%, 100% मरतो. उद्या संविधानातून आरक्षण हे काढून घेतलं तर त्या संविधानाला काय अर्थ राहिला? आणि म्हणून आपला लढा हा आरक्षण वाचवण्याचा लढा आहे, हे आपण लक्षात घ्या.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम. मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल. आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज़ है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं. होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से.
तो हमारा कहाँ पर लोकेटेड है, ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा। ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है। जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस यहाँ से बीच है, जस्ट 5 मिनट वॉकिंग डिस्टेंस। और ये कलंगुट का एरिया आता है। और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं। इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं। इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, तो प्लीज़ बी केयरफुल। आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं। प्लीज़ आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज़ आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें। ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें 3 फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए 110% गारंटीड। ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फ़ोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज़ आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी 2x2 की। आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं। ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं, ये हमारा लाइसेंस है।